आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राजा.
पाहतात रयत वार्ता. आज आपण माजलगाव शासकीय विश्रामगृह या ठिकाणी ऊसतोड कामगार संघटनेच्या बैठकीचे आयोजन झालेलं होतं. तर त्या संदर्भात या ठिकाणी आपण त्या अध्यक्षांशी बोलणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार, मी बाबासाहेब थोरात, मानवी हक्क अभियान माजलगाव तालुका कार्याध्यक्ष.
आपलं
या ठिकाणी मानवी हक्क अभियान व कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब ऊसतोड कामगार संघटनेच्या वतीने या बैठकीचं आयोजन या ठिकाणी माजलगाव, वडवणी आणि धारूर तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्याच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी मानवी हक्क अभियानाच्या वतीने गेल्या पस्तीस वर्षापासून गायरान भूमिहीन शेतमजुराच्या ताब्यात असलेली गायरान जमीन नावची झाली पाहिजे व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे आणि ऊसतोड कामगाराच्या अन्य प्रश्नाला घेऊन एक मानवी हक्क अभियान व कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब ऊसतोड कामगार संघटनेच्या वतीने मोर्चाचं आयोजन येत्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदर येत्या येत्या आठ दिवसामध्ये होणार आहे. तरी
अ, काय मागण्या असतील एकंदरीत आपल्या मोर्चाच्या?
या ठिकाणी दलित भूमिहीन शेतमजुराच्या ताब्यातील असलेली गायरान जमीन या ठिकाणी त्या लोकांच्या त्या कास्तकारांच्या नावे व्हावी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा. तसेच या ठिकाणी ऊसतोड कामगाराच्या बऱ्याच प्रश्न आहेत. ऊसतोड कामगाराच्या दरवाढीचा प्रश्न असेल, ऊसतोड कामगाराच्या वरील अन्याय अत्याचाराचं प्रमाण असेल ते कमी झाले पाहिजे. विम्याचं संरक्षण त्या महिला आणि पुरुष त्या कुटुंबाला मिळालं पाहिजे. या प्रमुख मागण्याला म्हणजे मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आठ दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालय माजलगाव या ठिकाणी आमच्या मानवी हक्क अभियान व कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब संघटनेच्या कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब संघटनेच्या वतीने या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने या बैठकीचं नियोजन होतं.
तर अशा प्रकारे या ठिकाणी अध्यक्षांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी लक्ष्मण काठोडे, रयत वार्ता न्यूज, कॅमेरामन ओम मोरेसह माजलगाव.